भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी ताकद आहे, हो आहे.
अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे.
कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही.
कसल्याही प्रकारच्या नकारात्मक भूमिकेतून न जाता सकारात्मक विचाराची पाठराखण करण्याचा निश्चितपणे आमचा विचार आहे.
राज्यामध्ये कुठल्या नगर परिषदेमध्ये कोण कोणाची लंका जाळणार हा सर्वात महत्त्वाचा आणि गहन प्रश्न भाजप आणि शिवसेनेसाठी झालेला आहे. याचं कारण असं की डहाणू नगर परिषदेसाठी म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरलेली आहे आणि एकमेकांच्या विरोधात मैदानातच उतरली नाही तर एकमेकांच्या विरोधामध्ये तीव्र प्रतिक्रिया सुद्धा देत आहेत. इथपर्यंत ठीक होतं, पण फोडाफोडीच्या राजकारणात अमित शहांची भेट घेणारे एकनाथ शिंदे मात्र वेगळीच प्रतिक्रिया पालघर जिल्ह्यामध्ये देऊन चुकले आणि त्याला काउंटर करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांना टोला लगावलेला आहे. राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भाजप यांच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वर्चस्वाच्या लढाईनं टोक गाठलेलं असं आपल्याला म्हणता येईल. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पालघरमध्ये आपल्याला लंका जाळायची आहे असं भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं किंवा कोणत्याही नेत्याचं नाव न घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपवर प्रहार केला. एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूया आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा बुधवारी पालघर जिल्ह्यामध्ये पक्षाच्या प्रचारासाठी गेले आपल्या उमेदवारासाठी, तेव्हा त्यांनी त्यांना काउंटर करणारं विधान केलेलं आहे. हे दोन्ही विधानं आपण सलग ऐकूया.
डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे. लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, तुम्ही चमत्कार घडवू शकता. तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे. आणि हे डहाणू तर तुमच्यासाठी सोपं आहे. तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही, आपला विजय पक्का आहे.
बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का?
बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ.
एक साधारणतः तीन ते चार दिवसांपूर्वी मुख्यमंत्री राहून चुकलेले आणि मुख्यमंत्री राहून चुकलेले आणि त्यावेळी त्यांचं त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी पालघर जिल्ह्याचा विकास केला असा दावा करणारे आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे जे काही विधान केलं ते भाजपला बोचलेलं आहे, भाजपच्या जिव्हारी लागलेलं आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी अयोध्येचा दौरा केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आत्ताचे तेही त्यांच्या बरोबर होते आणि दोघेही रामाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा होताना तिथे असताना सुद्धा लंकेचा, रावणाचा उल्लेख करणं हे भाजपला पटलेलं नाही. याचं कारण असं की एकनाथ शिंदे म्हणाले की डहाणूमध्ये आपण एकत्र आलो आहोत, एकाधिकारशाहीच्या विरोधात आपण एकत्र आलो आहोत आणि अहंकाराच्या विरोधात सुद्धा एकत्र आलो आहोत. रावणासारखा रावणाचा अहंकार जसा दूर केला आणि त्यावेळी लंका जाळली आणि लंका दहन करण्यात आलं आणि रावणाच्या अहंकाराचं दहन करण्यात आलं होतं, तसंच आपल्याला लंका दहन पालघर जिल्ह्यामध्ये डहाणूमध्ये आपल्याला करायचं आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. आता एकनाथ शिंदे यांनी असं म्हणताना त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असता, काँग्रेस असते किंवा उद्धव ठाकरे गट असता तर आपण समजू शकलो असतो. पण जिथे भाजपाचा तगडा उमेदवार जो भरत जाधव आहे, भरत राजपूत नावाचा, त्याच्या प्रचारासाठी जेव्हा देवेंद्र फडणवीस गेले तेव्हा त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे किंवा शिंदे सेनेचा कुठेही उल्लेख न करता मात्र एकनाथ शिंदे यांच्या जहरी विधानाला काउंटर करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा ते काय म्हणाले हे आपण ऐकलेलं आहे, पण त्याचं आपण आणखी विश्लेषण करूया. ते म्हणाले की मुळात आपण रामाचे अनुयायी आहोत, आपण लंकेत राहत नाही आणि त्यामुळे या विधानाकडे तुम्ही सरसकट दुर्लक्ष करा असं आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि तिथल्या उपस्थित स्थानिक नेत्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही दुर्लक्ष करा. म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी जे विधान केलं, बोचणारं, अंगाला लागणारं, त्या विधानाकडे तुम्ही दुर्लक्ष करा असं जाहीर आवाहन केलं किंवा सूचना त्यांनी आपल्या कार्य पक्षाच्या कार्यकर्त्याला दिल्या. इथपर्यंत ते थांबलं नाही तर फडणवीस असं म्हणाले की भरत हा रामाचा छोटा भाऊ आहे आणि त्यामुळे तो रामाचा अनुयायी आहे, रामाचा छोटा भाऊ आहे, त्याच्या सोब सोबतीला राहणार आहे आणि आपण लंकेत राहत नसल्यामुळे लंका हा विषय अजिबात आपल्याला लागू होत नाही. त्यामुळे तुम्ही एकनाथ शिंदे यांनी आपल्यावर जी टीका केली ती अंगाला लावून घेऊ नका, त्याकडे दुर्लक्ष करा असं म्हटलेलं आहे.
त्यामुळे भरत राजपूत हा जो नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा उमेदवार झालेला आहे, उभा राहिलेला आहे, तो रामाचा छोटा भाऊ आहे आणि त्याला लंका जाळायची आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना मिळून लंका जाळायची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी जसं आधी म्हणालो की एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सत्तेत असताना सुद्धा अयोध्येला कित्येक वेळा गेलेले आहेत आणि ज्यावेळी त्यांचं एकत्रित सरकार सुद्धा होतं दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये, तेव्हा उद्धव ठाकरे सुद्धा, एकनाथ शिंदे, संजय राऊत हे सगळीच मंडळी अयोध्येत गेली होती. पण तरी सुद्धा रावणाच्या लंकेचा संदर्भ या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यासाठी दिला गेला, कारण भाजप आणि शिवसेनेमध्ये दिलजमाई झाली असं वरकरणी सांगितलं जात असलं तरी सुद्धा त्यांच्यामधला वाद अजून पेटलेला आहे. यापेक्षा आणखी फोडाफोडी भाजपनं करू नये म्हणून अमित शहा यांची भेट एकनाथ शिंदे यांनी दिल्लीला जाऊन घेतली, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक माजी नगरसेवक शिवसेनेचे हे गळाला लागले भाजपच्या आणि भाजपनं त्यासाठी मोठा पैसा वापरला आणि त्या आपल्या पक्षाच्या माजी नगरसेवकांना आपली कल्याण डोंबिवली मधली ताकद वाढवण्यासाठी म्हणून आपल्या पक्षात घेतला, असा जाहीर आरोप शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी केला आहे. आणि ठाणे, मुंबई आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली या तीन महानगरपालिकांमध्ये शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद त्यांना कमी होऊ द्यायची नाही. ती ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी केलेला आहे. तिथे पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला असा त्यांच्या नेत्यांनी आरोप केला आहे. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांना ही भाजपची भूमिका, रवींद्र चव्हाणांची भूमिका, जिथे रवींद्र चव्हाण वर्सेस खासदार श्रीकांत शिंदे यांची कायम लढाई तिथे सुरूच असते वर्चस्वाची, ही बाब भाजपची खूप मोठ्या प्रमाणात खटकली आणि मागच्या कॅबिनेटमध्ये, या मंगळवारी तर कॅबिनेट झालीच नाही, पण मागच्या मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी या कॅबिनेटचा बायकॉट केला, बहिष्कार टाकला. केवळ एकनाथ शिंदे या कॅबिनेटला उपस्थित होते. इतकी ही बाब शिंदेंनी मनाला लावून घेतली होती आणि संताप झाल्यामुळे त्या कॅबिनेटचाच बायकॉट शिंदेच्या मंत्र्यांनी केला होता. त्यानंतर एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्यासोबत बोलले, त्यांनी नाराजी बोलून दाखवली. मधल्या कॅबिनेट नंतरच्या बैठकीमध्ये फडणवीस सुद्धा म्हणाले होते की केवळ फोडाफोडीचं राजकारण हे भाजपकडून झालेलं नाही तर ते शिवसेनेकडून सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जसं पेरलं तेच उगवलं असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सुद्धा एकनाथ शिंदे यांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. पण फडणवीस फडणवीसांनी मागच्या मंगळवारी काउंटर करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही सुद्धा आमच्या पक्षातले काही नगरसेवक फोडलेत आणि तुम्ही केलेली बाब ही कशी काय बरोबर आहे आणि आम्ही केलेली बाब ही कशी काय चूक आहे, असं सुद्धा त्यांच्या लक्षात आणून दिलं. पण एक मात्र युनॅनिमसली, एकमताने एक गोष्ट ठरली की आता कुणीही कुणाच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात प्रवेश द्यायचा नाही, हे इथंच थांबायचं. याशिवाय फडणवीसांनी आपल्या नेत्यांना सुद्धा आणि सांगितलं की भलेही महायुतीतले पक्ष एकमेकांच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लढत असतील तरी सुद्धा कुणी कुणावर टीका करू नये आणि ती टाळावी. इतकं सगळं होऊन सुद्धा आणि वरकरणी या दोन मोठ्या पक्षातलं नातं हे विकोपाला गेल्याचं दिसत असताना आणि नंतरच्या काळामध्ये दिलजमाई झाली असं दाखवलं जात असलं तरी सुद्धा थेट दोन पक्षांचे दोन मोठे नेते जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे हेच एकमेकांना भिडल्याचं आपल्याला तिथे कुणाचंही नाव न घेता पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट होतो की भाजप आणि शिवसेनेतली धुसफूस ही सातत्यानं चव्हाट्यावर येत आहे आणि या ठिकाणी दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत, त्या त्या ठिकाणी ही लढाई अत्यंत टोकाची झाली आहे. हे वाद वाढत राहतील हेही यावरून स्पष्ट झालेलं आहे. कारण एकमेकांवर टीका करू नये असं म्हटलं जात असलं तरी मैदानामध्ये, खास करून राजकारणामध्ये आणि निवडणुकीच्या मैदानामध्ये तुम्हाला काहीही केलं तरी तुम्हाला टीका करणं हे टाळता येत नाही. महायुतीची सत्ता आहे अडीच वर्षाची आणि त्यानंतर ही पाच वर्षाची सत्ता, ज्याचं सूत्र ज्याचे सूत्रधार मुळात देवेंद्र फडणवीस असले तरी अनेक बाबींवरून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खूप मोठा अबोला आहे आणि तो अबोला नाही असं दाखवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विधानातनं फडणवीस सुद्धा करतात आणि एकनाथ शिंदे सुद्धा करतात. पण हा अबोला यापूर्वी खूप दिसला आणि तो त्यांना टाळताही आला नाही आणि त्यावरची चर्चा ही सातत्यानं राज्याच्या जनतेमध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये होत असते. मात्र आत्ताच्या घडीला हा वाद खूप वाढत चाललाय आणि या वादावर मुळात गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाणांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या, त्याही आपण पाहूयात.
भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी ताकद आहे, हो आहे, परंतु आपले विरोधक सर्वच्या सर्वजण एकत्र झाले आहेत आणि ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हरली पाहिजे यासाठी ते एकत्र झाले.
बाब अशी की दुसऱ्याला कमी लेखून आपण मोठे होत नाही. ज्यांची जनसामान्यांच्या सुखदुःखाशी नाळ जुळलेली असते अशाच लोकांना लोक आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी ठेवत असतात. तुमच्या सर्वांच्या प्रगतीकरता आम्ही बांधील आहोत. कसल्याही प्रकारच्या नकारात्मक भूमिकेतून न जाता सकारात्मक विचाराची पाठराखण करण्याचा निश्चितपणे आमचा विचार आहे.
गणेश नाईक वर्सेस एकनाथ शिंदे यांची जी काही राजकीय वर्चस्वाची लढाई ठाणे आणि नवी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळते, खास करून पालघरमध्ये सुद्धा पाहायला मिळते, तो तर आधीच निवडणुकीच्या तयारीच्या पूर्वी चर्चेचा विषय ठरला होता आणि शिंदे वर्सेस नाईक यामुळे महायुतीच्या राजकारणामध्ये तणाव निर्माण झाला होता. तो शमवण्याचे प्रयत्न कितीही केले असं दाखवण्याचा प्रयत्न झाला असला तरी सुद्धा जेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ येईल आणि ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जवळ येईल त्यावेळी हा वाद तुम्हाला अत्यंत टोकाला गेलेला दिसेल, कारण या वादाला खतपाणी घालण्याचं कामच मुळात हे पक्षातनं भाजपमधनंच होतंय आणि तिकडून शिवसेनेचं सूत्र हे एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्यामुळे ते सुद्धा त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न करतायत. मुळात एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर येत आहे आणि वाढवण बंदराचा विकास खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा फायदा खूप लोकांना होईल, देशाचे सगळं अर्थशास्त्र बदलेल किंवा महाराष्ट्राच्या अर्थशास्त्राला चालना मिळेल असं म्हण दावा केला जातोय. आणि भारतातलं सर्वात मोठं बंदर असेल, इव्हन जगातलं सुद्धा आशिया खंडातलं मोठं बंदर असेल असाही दावा केला जातो. पण इथल्या मच्छीमारांनी ओरड केली की वाढवण बंदर म्हणजे आमच्या जीवनावर घाला आहे, आमचा विकास होणार नसून आमचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. हा सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमधला अत्यंत मोठा मुद्दा आहे आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं की मच्छीमारांचं नुकसान आहे कुठल्याही पद्धतीनं आम्ही होऊ देणार नाही. पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे यांनी इथे पक्ष शिवसेना वाढवला आणि याच ठिकाणी शिवसेनेनं आपल्या राजकारणाला मजबूत करण्याचा प्रयत्न केला. अर्थात तिथे सुद्धा खूप वेगानं बदल गेल्या काही वर्षामध्ये झाले. शिवसेनेचे नेते हे भाजपमध्ये गेले आणि भाजपनं शिवसेनेला तिथे कमजोर करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पण इथे एकीकडे भाजप वाढवण बंदरांना बळकटी देण्याचा प्रयत्न करताय, त्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय. एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतायत की वाढवण बंदर हे खूप महत्वाचं आहे. पण असं असताना मच्छीमारांचा मुद्दा त्यावेळी त्यांनी उचलला नव्हता, पण आता निवडणुकीमध्ये मच्छीमारांना साद घालून त्यांच्या प्रश्नांची दखल घेऊन त्यांनी भाजपच्या विरोधात मतदान करायचं सांगितलेलं आहे आणि त्या मच्छीमारांचं मतदान शिवसेनेला पडावं, त्यांनी करावं मतदान असं त्यांनी सुचवलेलं आहे, आव्हान केलं आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की भाजप आणि शिवसेनेमधली ही लढाई किती वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. याशिवाय लाडक्या बहिणीला साथ घालण्याचा प्रयत्न सुद्धा भाजप शिव एकनाथ शिंदे यांनी केला आणि त्यांनी सांगितलं की जो चमत्कार तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीत घडवलेला आहे तो चमत्कार तुम्ही या निवडणुकीत सुद्धा घडवा. पण त्यावेळी महायुतीच्या सत्तेमध्ये लाडक्या बहिणींना साथ घालण्याचा प्रयत्न आणि त्यांना मतं देण्यासाठी जी आग्रही मागणी केली होती, त्यांना आवाहन केलं होतं, ते महायुतीला एकंदरीत मत पडावं म्हणून केलं होतं. आणि आता काळाची चक्र इतकी बदलली की लाडक्या बहिणीचा उल्लेख करून आणि त्यांना आर्जव करून आणि त्यांना आवाहन करून मत महायुतीतल्या एका पक्षाला देण्याची देण्याचं आवाहन शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांना करावं लागतंय आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना आपल्या पक्षाला लाडक्या बहिणींचं मतदान मिळावं म्हणून आवाहन करावं लागतं. काळाचा हा महिनाच महिमाच म्हणावा आणि राजकारणातले बदल किती वेगानं आपल्या स्वतःच्या पक्षासाठी स्वार्थासाठी होतात हेही यावरून आपण पाहतो. यावरून जनतेनं काहीतरी नेमका धडा घ्यायला पाहिजे. नमस्कार, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि NavaRashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट तुम्ही फॉलो करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.